भॼन मां के दिन मित्र हो हावे घणे भारी प्रेम रे भजन मेरे छे हमारी वा। कांता भाई मस्त भजन कीदी बढ़िया भजन कीदी विठल भाऊ खूब भारी भजन कीदो हमारे ओरे बरोबर हमारे परदापुर तांडेरे रे कपूरचंद महाराज ने बहुत भारी भजन कीदो कोनी काई हाव भजने माई कोई काई कमी छे नी सारी बरोबरी में छे वा वाह कोणी काही भावले सतलो कुती आव सत आव सत ज्ञान भिया तारो रे देश ध्या पार ब्रमे कन ब्रह्म ब्रम ज्ञान रे सो मात तो मित्र हो थांबळ सत लोक होती आवत सत ज्ञान भी पारो रो रे देस ध्यान हा पार ब्रह्म कने ती आवत ब्रह्म ज्ञान सोह मकर सत लोक होती आवत सत ज्ञान भी आता रे देस ध्यान ब्रम करेती आवसा ब्रह्म घ्या

औरंगाबाद संभाजीनगर जिल्हा मय हा संभाजीनगर जिल्हा कोणसे राष्ट्र महाराष्ट्रा कोणसे देश आमचं भारत कोणसे देश आमच आशिया खंडेर मय आशिया खंडेर मय आशिया <laughs> खंड केर माय असे नव वा वा दसवं खंड बीच नव दस खंड केर मायच वा कोण काय असे कतरा खंडच हा खंडच एकवीस वर्गच ब्रह्मा विष्णू मैशेर देशच वर उपर पूर्व विश्व विश्व संत महात्मा या विश्वान घर माने वारे वाश्वजी माझे घर हा मती जयाची शिर स्थिर जया किंबहून आचाराचार आपण जी होय हा ओ एक जाते न एक धर्मे ना लेता चाले को संत पूरे जगेर मई जत्रा मानव धर्म वन एक माने कहीं कहीं लोग हा पण काही काही संतेर उच्चांक वनोती उच्च चलो गो वा वाह वाह अरे मानव धर्मेन मान्या तो कला गो बाकी जो कीडी मुंगी पशु पक्षी या धर्मेर अपमान आप्मा... हो सकला हावे वाह इनोर मैं भी जीव आत्मा च हाँ हाँ आत्मा र मैं परमात्मा च परमात्मा र अपमान हो हावे हाँ वाह पर विश्वचिमाजे घर हाँ

धर्मवरस सत्यवाद बोल गुणवान स्वर्ग लोकपुरी स्वरूप वर्ष सुंदर पाय तनेम जान वाह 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 लोकुती तपोवरस जोकर रे व भानु समान रे देती वर्ष गायत्री आ हा जपाव संत सुजान गोलकुटी गोडस वर्ष वाह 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 लुटे ब्रजे माई श्री भगवान रे दिया कर दे जठे ड्या ब्रह्म ओनि रे कते ते त्यारोच हा ब्रह्म लोक ती धर्म वर्ष सत्य वाद बोल गुणवान वारे वा कोणी काही हा स्वर्ग लोक ती स्वरूप वर्ष हा जो तमारो हमारो स्वरूप ची स्वर्ग लोक ती स्वर्ग लोक ती स्वरूप वर्ष वा सुंदरता ये तनेम जान हा शिवलोक ती तप वर्ष जो करवे व भानु समान वारे वा वेदेशी वर्ष गायत्री जो पवन संत सुजान आवा बोल कुती गोरस वर्ष लुटे ब्रजेम गोरस म्हणजे काय दही दूध घी आवा कोण काही वाटे वा। ब्रजे माई श्री भगवान रे वर्ष व स्नान यम लोक यमुना वर्ष हा हा केरे वेद शास्त्र पुराण शक्ति लोक उदी स्वर सती वर्ष वाह वाह सुंदर वो रोच स्थान शेरे जी बे ऊपर बेट ताने नाना प्रकार कर गुणवर्ष गणपति लोक दी वो बुद्धि रो दाता जान वाह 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 कोणी काही हा नको गोप संत सुधान रे ध्यान हो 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 हो। स्वर्ग लोकती गंगा वर्ष वम शे करुती यमुना वर्ष केरे वेद शास्त्र पुराण वा, वा, वा। शक्ती लोकुती स्वरती वर्ष हाव

कानावर सब आहा गारे सारी संत सुजान वावा देवी सिंह करो बनारसिंह आहा ध्यान करतो मिठतान वावा ये जीव नेरो सफल करिये सद्गुरू दाता आता निदान आहा येरो विचार कर बोले दान रे समज गो अब... कते ती काही आरोच वा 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 संत केरे जामीन आरोज होते ती आरोज होते ती कोणी ये रे सूत्र ये रे दागा वा वा कते तिच जामीन संत केताळी बता रे रेगो हम एक जात एक धर्म एक पंत हा कोणी काही शब आहे की गो जाणजो छाणजो पण मानजो वारे वा एक जात यगे, ना त्यर था, छेरो ब्रह्म घरालो चाथ. हाम, यगे दा बेर, यगे ना तेर, ब्रह्म हमारो घराणो घरालो था. आए, यगे दा तेर, यगे ना तेर, ब्रह्म

और मैं नाग दिन आत्मा जो रे वाह कौन का हा बने कौन का वन छे नहीं हा मरण मौत रे वाह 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 आमेन वाट रोज हमारो शेषराव भाई हा वा हिमर गो हा उमर वाली वस्तु काय कोणी कोणी अमर वस्तु च हा वाह उ कतीतरी छ वाह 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 कोणी काय करतानी वर नामेरो कार्या घडरो छ वाह वाह करतानी वर कीर्ती वेरी छ कोणी चलो गो हा वर सारु चेनी. ही शरीर मरच हा जीव अमरच कोणी काय हा ही वर सारू पुण्य कार्य वेहोच रे

निराकारी आनो निराकारी जाणो सदा वरो रेणो निरंजन निर्मई तेरो ये जीवो जनाई सृष्टी कोणी होती जना निरंजन मेंतो सृष्टी र कोणी जना निरंजन निर्मई चलो जाय वन भक्ति कर काम छे अन पज आयो कतेदी जायर छ कतेदी तवरो जायरो मार्ग जन्मानी मरण जर मिटा लेर या तो काही वो परमात्मा परमात्मार भक्ति छ वारे वा कोणी काही राम नाम लेल मारो भाई रे

कोणी काय कहता हो कही, कही जातो क्या बजाऊ ढोल अरे एक श्वास तेरी जा रही तीन लोक का मोहन काही राम नाम लेल मारो भाई रे जनम पुन्हा भुल मंतन कि देव माहिती जर निकळो हा ओम शंकर पीदो वाह वाह ज्वाला शांत करे सारू अनेक उपाय दो हा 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 कोणी शांती माई तने माई रे राजा जना बुणा

आ, राम हरि नाम लिदो वाल्या कोळी वा सात रांजन पापेर करना को होळी पच जैसी चिन आग की पडी पुराने घास वा वा राम नाम लेने से होता है पाप का नाश जयसी चिन आग की पडी पुराने घास अरे पुराणो घास म्हणजे काहीं ते वर लारे रो पाप जोत किदो जे पाप कर्म होतो पुराणो घास कच वा वा मोठी गंजी घासेरी वेगी वा सात रांजन भरागे करण कच चिन गारी पडी चिनगारी कसे हा रामनामे माहिती जसो दुधे माहिती म्हणतोनी नव नीता तसे वाया नंतर कथा सांडी मार्ग जसो दुधे माहिती घी निको एक, एक अकाळी पेटीन जना घसच माहिती चिनगारी निघ पेटी म्हणजे काही आणि आव। आकाडी म्हणजे काही पेटी म्हणजे श्वास आकाडी म्हणजे रामनाम घसरण कि देव माहिती निजनाम तयार वेगनाम म्हणजे सत सब शब्द सत सब सदेर चिंगारी और जो पुरे पाप कर्मेन बाणला की तरी नाम ले, ले मारो भाई रे आजो

कोण काही नाम गंगा जमुना रो जळ जो सो करे ती काया निर्मळ वच हा एक काया रो मेल चलो जाउ छे वसो नामे ती वाह ये आत्मा लारे रो तो करदर रो मेल छे वो निर्मळ वेतानी वो पवित्र वे जावो छ पधवण काळे रो डरेनी काळे रो राम वा नाम पदम सिंह केरो भजने रे मई रे सो जान अपुना पुना के हीरा हरि नाम लेल ले मारो भाई रे अबो जान पुना के हीरा ए जन्म में मरने रो तांदर मिटाले रे जीवन सफल कर ले रे वा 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 और सारू एकज मार्ग छ कौन काही आजो आजो रा सेवा भाया बायो परमाचारी को जायो हे कदार आए वा हो जय सेवालाल जय सेवा